मागील 10 दिवसांपासून कोळी समाजाच्या आमरण उपोषण आंदोलनाने प्रशासनात मोठ्या हालचाली झाल्या. एसटी प्रवर्गात समावेश करून जातीचे दाखले मिळावेत या मागणीसाठी हे आमरण उपोषण सुरू होतं. गुरुवारी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचा सोलापूर दौरा नियोजित होता. दरम्यान आमरण उपोषणातील एका आंदोलनकर्त्याची प्रकृती ढासळली आणि त्याला उपचारासाठी शासकीय दवाखान्यात दाखल करावं लागलं. कोळी समाज बांधव आंदोलनातून माघार घेत नसल्याचं लक्षात येताच पोलीस आयुक्तांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आंदोलनकर्ते यांची भेट घडवली. आयुक्त एम राजकुमार, कोळी समाज आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मध्यस्थीने आणि त्या उपोषणाला सभेत पालकमंत्र्यांनी कोळी समाजाच्या मागण्या येत्या मंत्रिमंडळ बैठकीत मांडण्याचं आश्वासन दिलंय. यावेळी कोळी समाजाच्या शिष्टमंडळाला उपस्थित राहण्यास सांगितलंय. या आश्वासनानंतर कोळी समाज बांधवांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मध्यस्थीने आंदोलन स्थगित केलं. यावेळी आंदोलनस्थळी शरद कोळी, अरुण लोणारे, कपिल कोळी, संतोष पाटील, भारती कोळी, भाजपचे नेते शहाजी पवार आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि आजची पालकमंत्र्याची मीटिंग घडवण्यात देखील पोलीस प्रशासनाचा मोलाचा वाटा आहे. त्याच्यामुळं आजची जी कमिशनर साहेब असतील, ॲडिशनल कमिशनर साहेब असतील, सगळे पोलीस अधिकारी यांनी डाक बंगला येथे मीटिंग घडवून आणली. त्या मीटिंगमध्ये असं ठरलेलं आहे की उद्याच्या उद्या पालकमंत्री साहेब मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना भेटून 2 दिवसामध्ये कोळी समाज बांधवांची मीटिंग लावायचं त्यांनी कबूल केलेलं आहे. म्हणून आपल्या सोलापूर शहराचे कर्तव्यदक्ष पोलीस कमिशनर यांच्या हातून आपण ज्यूस घेऊन हे आंदोलन आज स्थगित करत आहे.
आज तुमच्या उपोषणस्थळी चंद्रकांत पाटलांनी भेट दिली, उपोषण स्थगित झाले, काय?
खरं तर कोळी समाज बांधवांच्या न्याय हक्कासाठी आज 10 दिवस झालं सोलापूरमध्ये आमरण उपोषण सुरू होतं, पण पालकमंत्री साहेब असतील, शासन असेल, यांनी दुर्लक्ष केलं होतं. खरंच जर या आंदोलनाचा मधला दुवा जर कोण ठरला असेल तर या शहराचे पोलीस कमिशनर, ॲडिशनल कमिशनर साहेब, कबाडी साहेब असतील आणि पोलीस कर्मचारी यांनी आज आमची मीटिंग घडवून आणली. खरं तर पालकमंत्र्यांना भीती बसली होती की आंदोलनात शरद कोळी आहे, काय अनुचित प्रकार घडतोय का, काय करतोय का, परंतु कमिशनर साहेबांनी अत्यंत धाडस दाखवून या आंदोलनाचा तोडगा काढलेला आहे. त्याच्यामुळे मी पोलीस प्रशासनाचं मनापासून आभार व्यक्त करतोय. आणि पालकमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की उद्याच्या उद्या ताबडतोब मुख्यमंत्र्यांना सांगून कोळी समाज बांधवाचे 2 दिवसात मीटिंग लावून GR काढण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो, असं त्यांनी आम्हाला आज आश्वासन केलेलं आहे. त्याच्यामुळं आज आम्ही उपोषण स्थगित केलेलं आहे. सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त साहेब राजकुमार यांच्या हस्ते ज्यूस घेऊन हे आंदोलन आज इथं थांबवतोय. जर का या सरकारनं, पालकमंत्र्यांनी जर आम्हाला फसवण्याचा प्रयत्न केला तर डायरेक्ट इथनं आंदोलन उपोषण होणार नाही, इथून पुढचं आंदोलन रस्ता रोको होणार नाही, डायरेक्ट मंत्रालयात घुसल्याशिवाय कोळी समाज स्वस्त बसणार. याची देखील जबाबदारी पालकमंत्र्याच्या नात्यानं चंद्रकांत दादांनी घेतली पाहिजे आणि या शासनानं मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी घेतली पाहिजे. म्हणून जसा शब्द दिलाय ती शब्द मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि चंद्रकांत दादा पाटलांनी पाळला पाहिजे.